नमस्कार. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद, मुंबई प्रदेश, ठाणे जिल्हा आयोजित आला पाऊस प्रेमाचा या व्हिडिओ सादरीकरणासाठी मी Rajesh Sabale Oturkar, उल्हासनगर, ठाणे येथून. माझी रचना आहे आला आला ग पाऊस. ऐका तर. आला आला ग पाऊस, सुटलंय जोराचं वादळ, गेलो भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ. गेलो भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ. किती सायास करून आले तुला मी भेटाया, सारी ओली चिंब झाली पावसात माझी काया. सार शहर अंग उठली मनात वादळ, बघ पायाखाली पाणी वाहतय झुळ झुळ. गेलो भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ. तुझ्या साडीचा पदर गेला वाऱ्यावर उडून, कसा सावरू मनाला गेलं पाखरू होऊन. तुला पाहून जराशी होई मनी चुळबुळ, तार तुटली छत्रीची झालाय साराच गोंधळ. गेलो भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ. तुझ्या डोळ्यात बघतो न माझ्या प्रेमाचं प्रतीक, थेंब केसात थांबला तुझ कराया कौतुक. आर मनात छेडताण हृदयात खळबळ, तुझ्या खळीन गालाच्या मला पाडली भुरळ. गेलो भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ. आई बापाची इज्जत मने वेशीला टांगली, आई बापाची इज्जत मने वेशीला टांगली, कायम मिठीत प्रेमाच्या सारी अक्कल वाटली. बटकेसांची गाली कशी करी वळवळ, देहभान विसरून घे मिठीत जवळ. गेलो भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ. आला आला ग पाऊस, सुटलंय जोरात वादळ, गेलो भिजून दोघ बी, झाला घरात गोंधळ, झाला घरात गोंधळ.